देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया बळकट असल्यामुळेच जागतिक स्तरावर भारत मोठी झेप घेण्यासाठी सज्ज असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. भारताच्या विकासाची पंतप्रधानांनी जागतिक नेत्यांच्या मंचावर सादर केली रूपरेषा. जागतिक विकासामध्ये भारताचं योगदान लवकरच 20%हून अधिक होणार. मंद विकासाच्या विळख्यातून जगाला बाहेर काढण्याचं सामर्थ्य भारतामध्ये असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. आत्मनिर्भर भारत हा विकसित भारताचा पाया असून आपली लवचिकता आणि सामर्थ्याच्या बळावर भारत जगासाठी आशास्थान बनला आहे, पंतप्रधान. नवी दिल्लीत आजपासून विधिमंडळ सभापतींच्या 2 दिवसीय परिषदेचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार उद्घाटन. ओदिशाच्या किनारपट्टीवर DRDOकडून एकात्मिक हवाई संरक्षण शस्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी. 2030 पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणं आणि जागतिक स्तरावर आघाडीच्या 10 अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवण्याचं महाराष्ट्राचं महत्त्वाकांक्षी लक्ष्य, मुख्यमंत्री. राज्यात येत्या काळात 1 कोटी बहिणींना लखपती दिदी करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार. देशातल्या सर्व राज्यांच्या महिला आयोगांनी समाजाच्या शेवटच्या घटकासाठी काम करत असल्याचा विश्वास महिलांना द्यावा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांच्या सूचना. महागणेशोत्सव राज्योत्सवानिमित्त गीत आणि पोर्टलचं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते लोकार्पण. महागणेशोत्सवात सर्व नागरिकांना सहभागी होण्याचं आवाहन. आणि कझाकस्तानच्या शिमकेंट इथे आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कनिष्ठ गटात 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात नरेन प्रणव आणि शांभवी क्षीरसागर.